नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
भाजप नेते शेखर इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त तम्मा ऐवळे या कार्यकर्त्याने आपल्या रक्ताने इनामदार साहेब यांचा फोटो तयार केला आहे. आज तो फोटो शेखर इनामदार यांना देण्यात आला. त्यावेळी इनामदारांसह सर्वच उपस्थित भारावून गेले.
वाढदिवसानिमित्त सकाळपासून कार्यकर्त्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. परंतु माझे मित्र तम्मा आयवळे यांनी रक्तानं काढलेली माझी चित्र आज मला सप्रेम भेट दिलं. मला वाटते जगामध्ये अशी भेट यावेळी काही असू शकत नाही. एवढं प्रेम कार्यकर्त्यांनी माझ्यावर दिलंय, माझ्यावर व्यक्त केलंय. ही ऊर्जाच मला भविष्यकाळातील कामासाठी उपयोगी पडेल. मला सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.